सुनीलजी तटकरे, राष्ट्रीय सरचिटणीस शेतकरी कामगार पक्ष आमदार जयंत पाटील साहेब. स्वागतम सुस्वागतम सुमंगलम. जोरदार टाळ्यांच्या गजरात पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन आपल्या या अभिष्टचिंतन पटेल, माजी मंत्री नामदार सुनीलजी तटकरे, त्याचबरोबर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित गणपतराव देशमुख, या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सत्कार मूर्ती आजच्या सोहळ्याचे स्वीकारले जातील, आशीर्वाद स्वीकारला जाणार. आणि याच्या कार्यक्रमात सुनीलजी तटकरे साहेब पाऊल. तदनंतर दत्तू शेठ पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार समर्पित करताना होय आणि तदनंतर शेतकरी कामगार पक्षाचे राष्ट्रीय चिटणीस सन्माननीय जय प्रज्वलित करताना सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब.
अरे बाबा यांच्या मंडळातर्फे.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे प्रमुख मान्यवर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या सत्कार मूर्ती बाळाराम पाटील साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते संस्थेची सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शिवाजी पवार साहेबांना हा वस्त्रालंकार दिला जातोय. मायेचा प्रेमाचा उबदार वस्त्र त्यांच्या अंगावरती परिधान केला जातोय आणि विवेकानंदजी पाटील साहेब यांच्या पवित्र शुभ हस्ते सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ प्रेमाचा उबदार वस्त्र दिला जातोय. उचित मान सन्मान साई संस्थान वाहनचे विश्वस्त आदरणीय रविशेठ पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते त्यांना यथोचित मान सन्मान दिला जातोय. स्वागतासाठी उपस्थित असणारे सन्माननीय प्रमुख मान्यवर आदरणीय राष्ट्रीय चिटणीस शेतकरी कामगार पक्ष जयंत भाई पाटील इथं उपस्थित
शेतकरी कामगार पक्षाचे जेवढे कार्यकर्ते आहेत आणि या सभामंडपामध्ये जमलेल्या माझ्या माता भगिनी, आबीर गुलाल आबीर गुलाल आबीर गुलाल आबीर गुलाल.
पीठावरती आपल्याला पाहायला मिळतोय. उपस्थित सर्व मान्यवरांचं मनपूर्वक आभार. त्याच दरम्यान राष्ट्रीय इंटकचे सचिव महेंद्र गरज उशिरा का होईना या कार्यक्रमास.
आणि 55व्या वाढदिवसाची भेट म्हणून ते मला सुपूर्द केलेल्या आहेत. या 55 लाखाचा विनियोग पनवेल परिसरातील झोपडपट्टीवासियांच्या ज्या पंतप्रधान आवास योजनेच्या घरासाठीचा मार्जिन मनी भरावा लागतो त्यासाठी प्राधान्यानं आपण करणार आहोत. त्याचबरोबर दुष्काळी बांधवांना मदत करण्याच्या दृष्टीनं या निधीचा वापर आपण करायला मागतोय. मी या 55 लाखामध्ये माझे व्यक्तिगत 55 हजाराची भर घालून हा निधी आपल्याला सुपूर्द करतो आणि निश्चितपणानं चांगल्या कामाला या पद्धतीनं आपण न्याय देण्याचा प्रयत्न करतो. ते काम नजीकच्या काळामध्ये आकाराला येईल अशी अपेक्षा, असा विश्वास व्यक्त करतो. आपण सारेजण अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलात, वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपणा साऱ्यांचं सन्माननीय व्यासपीठाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कर्नाला स्पोर्ट्स अकॅडमीवरती प्रमुख रंगमंचावरती बाळाराम पाटील साहेबांचा बरोबर रात्री.
बाळाराम ज्या पक्षामध्ये काम करतात त्या पक्षानं कधी जात पात धर्म हा संकुचित विचार केला नाही. त्यांनी उपेक्षितांचा विचार केला, त्यांनी कष्टकऱ्यांचा विचार केला, त्यांनी शेतकऱ्यांचा विचार केला आणि त्या ठिकाणी समतेच्या भूमिकेचा पुरस्कार केला. आणि म्हणून त्या विचारानं बाळाराम आणि त्यांचे सहकारी जात असताना तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आज धर्माच्या नावावर देशामध्ये एक प्रकारचं विघटन करण्याची स्थिती काही घटक जे निर्माण करतात त्यांना उत्तर देण्याच्यासाठी हा बाळाराम आणि त्यांच्या सरकारचा विचार हा शक्तिशाली करणं हेच तुमचं माझं काम आहे आणि त्या कामामध्ये त्यांना साथ देणं हेच खरं अभिष्ट चिंतन आहे. एवढंच या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आम्ही अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य उत्तम राहो आणि त्यांनी जनतेच्या सेवेचे व्रत जे घेतलेलं आहे ते व्रत अखंडपणानं करत राहावं, त्यासाठी तुमची साथ त्यांना मिळावी अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द घेऊन पुढच्या कार्यक्रमाला जायला आपली परवानगी घेतो.
धन्यवाद. आजच्या कार्यक्रमात.